सातत्याने गाजत असलेला वनमंत्री गणेश नाईक यांचा जनता दरबार आज ठाणे शहरामध्ये संपन्न झाला. आज सकाळी साडेदहा वाजण्याच्या सुमारास गणेश नाईक हे ठाणे शहरामध्ये आले आणि त्यानंतर शेकडो नागरिकांनी आपल्या तक्रारी यावेळेस नाईक यांच्यासमोर मांडल्या. हा अतिशय हाय व्होल्टेज अशा प्रकारचा जनता दरबार होता, कारण माध्यमांमध्ये या जनता दरबारावरनं बरंच काही बोललं गेलं होतं. विशेषतः उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांना थेट शह देण्यासाठी भारतीय जनता पार्टीने गणेश नाईक यांचे जनता दरबार ठाणे शहरामध्ये सुरू केले आहेत, अशा प्रकारचा सूर माध्यमांनी लावला होता. मात्र कुठल्याही प्रकारे अशा प्रकारचा प्रयत्न नाही, कोणी एकनाथ शिंदे यांना शह देण्याचा हा प्रयत्न नाही, तर भारतीय जनता पार्टीच्या विचारांशी संबंधित असलेल्या नागरिकांना न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून या जनता दरबाराचं आयोजन करण्यात आलं असल्याचं या निमित्ताने श्री गणेश नाईक यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. आता यापूर्वी देखील आपण जनता दरबार घेत होतो. एकोणीसशे पंच्याण्णव साली पहिल्यांदा मंत्री झालो तेव्हापासून जनता दरबार घेत होतो. आता पुन्हा एकदा जनता दरबाराला सुरुवात केली आहे. नागरिकांशी थेट नागरिकांपर्यंत या जनता दरबारांच्या माध्यमातून जाता येतं आणि त्यामुळे याची आवश्यकता असल्याचं मत देखील श्री गणेश नाईक यांनी व्यक्त केलं.
हे बघा, बाब अशी माझ्याकरता जनता दरबार नवीन नाही. मी पंच्याण्णवला मंत्री झालो तेव्हापासून जनता दरबार सुरू झालेले आहेत. किंबहुना त्याच्यानंतर दर आठवड्याला नवी मुंबईत आणि ठाण्याला जनता दरबार भरायचा, पंधरवड्याने भाईंदरला भरायचा आणि एक महिन्याच्या आतमध्ये प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी जाऊन जनता दरबार घेतलेला आहे. त्याला अखंड ठाणे जिल्हा होता, पालघर आता नंतर विभक्त झाला आहे. या ठिकाणी एकनाथजी शिंदेना वगैरे काय म्हणजे क्लेश देण्याकरता वगैरे काय नाही. आम्ही महायुतीचे आम्ही सगळे घटक आहोत. माननीय देवेंद्रजी फडणवीस, माननीय एकनाथजी शिंदे, अजितदादा पवार ह्या तिघांच्या नेतृत्वाखाली हे सरकार सामर्थ्यपणे चाललेलं आहे आणि भविष्यकालामध्ये जनतेने दिलेला शब्द हा पूर्ण करण्याकरता सगळा सगळ्यांचा म्हणजे खटाटोप नाही, सगळ्यांचा प्रयत्न आहे.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.